नमस्कार. आज आपण एका अम, खूप जुन्या आणि तितक्याच रहस्यमय योग परंपरेबद्दल बोलणार आहोत, नाथ संप्रदाय.
नमस्कार.
हो, नाथ संप्रदाय.
आपल्याकडे जी माहिती आहे त्यावरून असं दिसते की ही परंपरा थेट भगवान शंकरांपासून सुरू झाली.
हो, आणि मग मच्छिंद्रनाथ, गोरखनाथ.
हो, बरोबर. यांसारख्या महान सिद्धांनी ती लोकांपर्यंत पोहोचवली.
अगदी. तर आज आपण जरा खोलवर जाऊन बघूया की याची मूल तत्व काय आहेत, महत्वाचे विचार काय आहेत आणि आत्मसाक्षात्कारासाठी याचं काय महत्व आहे.
नक्कीच.
ठीक आहे, तर सुरुवात करूया. ही काही केवळ पूजा किंवा कर्मकांड नाहीये, बरोबर?
नाही, अजिबात नाही.
हां, तर शिवत्व मिळवण्याचा मार्ग आहे, म्हणजे स्वतःमधल्या शिवाशी एकरूप होण्याचा.
अगदी. मूळ ज्ञान शिवाकडून मच्छिंद्रनाथांना मिळालं असं म्हणतात.
पण त्याचा खरा विस्तार तो गोरखनाथांनी केला.
हो, गोरखनाथांनीच याला एक प्रकारे सुसूत्रता आणली आणि सर्वसामान्यांपर्यंत नेलं.
आणि या सगळ्याचा मुख्य उद्देश काय? आत्मसाक्षात्कार.
बरोबर. आत्मसाक्षात्कार, स्वतःला ओळखणं.
त्यासाठी मग काय काय साधनं वापरली जातात? हठयोग वगैरे?
हो, हठयोग आहे, प्राणायाम, मुद्रा, बंध आणि हो, ब्रह्मचर्य आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुभक्ती, यावर खूप भर आहे.
हं. गुरुभक्ती.
आणि या सगळ्याच्या मुळाशी एक विचार आहे, शिव, आत्मा आणि गुरु हे एकच आहेत.
अच्छा, म्हणजे हे वेगळे नाहीत.
नाहीत, तिन्ही एकच तत्व.
मग हे जे सिद्ध होण्याची संकल्पना आहे ती इथे येते का?
हो, नक्कीच.
काय आहे हे सिद्ध होणं? म्हणजे काहीतरी शक्ती मिळवणं असं आहे का?
नाही, म्हणजे केवळ तेवढाच नाही. शक्ती मिळवणं हा एक भाग असू शकतो, पण सिद्ध होण्याचा खरा अर्थ आहे शरीर आणि मनावर पूर्ण ताबा मिळवणं.
ओके.
आणि त्याच्याही पलीकडे जाऊन आपल्या खऱ्या आत्मस्वरूपाला जाणणं, अनुभवणं.
अच्छा, म्हणजे हे म्हणजे अद्वैत विचारांसारखं वाटतंय.
अगदी, हा अद्वैत विचारच आहे. आत्मा आणि परमात्मा किंवा शिव यांच्यात भेद नाही.
तुम्ही आणि ते अंतिम सत्य एकच आहात हे कळणं.
बरोबर. आणि नाथ परंपरेत हे ज्ञान नुसतं पुस्तकं वाचून मिळत नाही.
नाही.
नाही, त्यासाठी गुरु लागतोच. प्रत्यक्ष गुरुच तुम्हाला तो मार्ग दाखवू शकतो.
म्हणूनच गुरुभक्तीवर एवढा जोर.
अगदी.
आणि इथेच मग गोरखनाथांचं काम महत्वाचं ठरतं, नाही का?
हो, त्यांनी हठयोगाला सोपं केलं.
हो.
सोपं केलं म्हणण्यापेक्षा त्यांनी त्याला व्यवस्थित केलं, एक सिस्टमटाईज केलं आणि महत्वाचं म्हणजे लोकांच्या भाषेत आणलं, संस्कृतमधून बाहेर काढून.
हम्म. अच्छा, त्यामुळे ते जास्त लोकांपर्यंत पोचलं.
नक्कीच.
आणि याच परंपरेतले गहिनीनाथ, ते महाराष्ट्रासाठी खूप महत्वाचे ठरले.
हो, संत ज्ञानेश्वरांचे गुरु.
बरोबर.
यांच्या साधना पद्धतींबद्दल काय सांगाल? हठयोगाबद्दल आपण बोललो, पण कुंडलिनी वगैरे?
हो, हठयोगाने शरीर मन तयार होतं, तो पाया आहे.
हम्म.
मग कुंडलिनी जागृतीसारख्या प्रक्रिया येतात, जी सुप्त शक्ती आहे ती जागृत करून वरच्या चक्रांपर्यंत नेऊन शिवतत्वाशी एकरूप होण्याचा प्रयत्न असतो.
हे खूप गूढ वाटतंय. आहेच. म्हणूनच परत गुरुचं महत्त्व येतं. गुरूंशिवाय हा मार्ग धोकादायक ठरू शकतो.
आणि सामाजिक स्तरावर काय परिणाम होता यांचा, म्हणजे जातपात वगैरे?
हो, आपल्या माहितीनुसार नाथयोगी बऱ्याचदा या सामाजिक बंधनांच्या पलीकडे गेलेले दिसतात.
म्हणजे जात पात धर्म नाही.
हे त्यांनी मानलं नाही. त्यांनी अस्पृश्यता नाकारली, स्त्रियांनाही साधनेत स्थान दिलं. हे त्या काळात खूप मोठं होतं.
खरंच क्रांतिकारी विचार आहेत हे.
हो, आणि त्यांचं ते एकमेकांना भेटल्यावर आदेश म्हणणं.
हो, आदेश, याचा काय अर्थ आहे?
तो फक्त नमस्कार नाहीये. आदेश म्हणजे मी तुमच्यातील त्याच शिवात्म्याला, त्याच गुरुतत्वाला नमन करतो.
वाव, म्हणजे पुन्हा तेच एकत्व.
अगदी. त्यांच्या अद्वैत विचारांचं ते एक प्रतीक आहे.
आणि महाराष्ट्राशी संबंध कसा जोडला गेला याचा? गहिनीनाथ आणि मग ज्ञानेश्वर महाराज.
हो, गहिनीनाथांकडून ज्ञानेश्वरांना जी योग परंपरा मिळाली, तिचा आणि वारकरी संप्रदायाच्या भक्तीचा एक सुरेख संगम झाला.
म्हणजे वारकरी संप्रदायावर नाथ संप्रदायाचा प्रभाव आहे.
हो, नक्कीच आहे. ज्ञानेश्वरीत योग आणि भक्ती यांचा समन्वय दिसतो.
म्हणजे नाथ संप्रदायाची आंतरिक साधना आणि वारकऱ्यांची नामभक्ती.
बरोबर. यांचं एक वेगळं मिश्रण तयार झालं महाराष्ट्रात. या परंपरा एकमेकांना कशा पूरक ठरल्या हे बघण्यासारखं आहे.
म्हणजे थोडक्यात नाथ संप्रदाय म्हणजे फक्त योग नाही, तर स्वतःच्या आतला जो नाथ आहे,
हं, म्हणजे जे मूळ शिवतत्व आहे.
हो, त्याची ओळख करून घेण्याचा एक मार्ग.
अगदी. आणि आदेश हे त्याच सत्याची आठवण करून देणारं प्रतीक.
खूपच सखोल आहे हे सगळं.
आणि जाता जाता एक विचार येतो मनात. आजच्या काळात आपलं जग खूप वेगळं आहे, धावपळीचं आहे.
हम्म हो.
मग आजच्या जगात स्वतःचा नाथ होणं म्हणजे काय असेल?
हम्म चांगला प्रश्न आहे.
म्हणजे योग आणि साधनेच्या पारंपरिक चौकटी थोड्या बाजूला ठेवल्या तर आत्मनियंत्रण, स्वतःबद्दलची जागृती,
आपल्या मूळ स्वरूपाची ओळख याचे काही नवीन मार्ग असू शकतील का?
हो, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.